पुरुषः पादोऽस्याभवत् पुनः ततो विक्वां
तिकडून घ्या थोडं.
पशून्तं चक्रे वायव्यानारण्यग्राम्यस्य यस्मात् तस्मात् जायत तस्मात् स्वाजायन्त जे केयो भयाततः गावो यद्.
वाईट करा. माझी कढी झाली बघा, किती कलरफुल कढी झाली. ओ my God. Hello family, good morning तुम्हाला सगळ्यांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे आणि मी आज घरातलं कामं केलेले आहे, डाळ लावलेले आहे, पोळ्या होणार आहेत आपल्या घरी, बाप्पाची आरती वगैरे झालेली आहे, मस्त कामं झालेली आहे. तर पूजा आत्ता झाली माझी आणि सत्यनारायण आहे आज. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करत आहे, मी इन्व्हिटेशन देत आहे की तुम्ही सगळेजण सत्यनारायण पूजेमध्ये या. चला बघा, माझी मी दाखवते तुम्हाला ॲक्च्युली. कुबेर यंत्र आहे आणि इकडे लक्ष्मी यंत्र आहे आणि हे धुमावती यंत्र आहे. हे तिन्ही यंत्र मी पूजेमध्ये ठेवणार आहे, म्हणून हा कपाटात राहतो ॲक्च्युली, पण मी घासून घेतलेला आहे, म्हणजे पूजेमध्ये ठेवणार आहे मी ते, म्हणून काढून घेतलं. म्हणजे कसं देवाऱ्यात मंदिरात राहिलं की मग मला पूजेच्या वेळेला लक्षात राहील काढायला, म्हणून मी तसं ठेवलेलं आहे. आणि अशी माझी आताची पूजा झाली घरात. आता हे सगळं एवढं पसारा पडलेलं आहे, सगळं हे सगळं पूजेचे सामान आणून ठेवलेले आहे. बघून घेतलं की काय काय आहे, धूप दीप अगरबत्ती खारी खोबर जे काय आहे ते सगळं आणलेलं आहे. आता जे माझं सर्वात मोठा जे काम आहे धुणं, जसं तुम्हाला माहिती आहे फेस्टिवल असलं की मग मी फरशी आणि धुणं वगैरे करले की करूनच कामं करते. तर आता पूजा झाली आपली, म्हणजे हा सर्वात मोठा काम झाला अजून दिवसभराचं, नित्यसेवा वगैरे सगळं मिळून. आता पूर्णाचा स्वयंपाक आहे, आता फक्त एक स्वयंपाक राहिलेला आहे. स्वयंपाक झालं की मग त्यानंतर आपली रांगोळी, म्हणजे ते सगळं डेकोरेशनचं काम राहणार आहे फक्त. मग चला मग आपण स्वयंपाक करूया आणि चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. चॅनलवरती पहिल्यांदा आलेला आहे तर बघा, आवडलं तर सबस्क्राईब करा. Hey hello family, welcome back to the YouTube channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचंच चॅनल आहे, कधीही बघा कधीही नाही. आणि आज स्वामी सत्यनारायण भगवानची पूजा आहे आमच्या घरी, त्याच्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देत आहे. तसं तुम्ही येऊ शकणार नाही, पण मी तुमच्या सगळ्यांसाठी देवाकडून आशीर्वाद मागितलेला आहे.
मित्रांनो, आता मी हे काढून दिलंय मम्मीला पुरणपोळी बनवण्यासाठी.
हाय पंचामृत.
बाकी सगळं आहे ना? हळद कुंकू अष्टगंध.
हा अष्टगंध, हळद कुंकू हाय, अष्टगंध नाही.
नाही का? गहू आणायचं आहे.
सकाळी सगळेच कामं झालेले आहेत माझे. आता पूजा पण झालेली आहे. पूजा करायलाच मला 11 वाजून गेले ॲक्च्युली, पण डाळ लावली होती मी. मग कसं नित्यसेवा म्हणजे एकदा पूजा करून घेतलं की दिवसभर टेन्शन नाही. नित्यसेवा वगैरे सगळंच करून घेतले जे माझे पूजेचं शेड्यूल आहे. आता फक्त स्वयंपाक, मोदक वगैरे हेच बनवणं सगळं राहिलेलं आहे. आणि त्याचे पप्पा पूजेच्या मुलांना सांगितले पूजेचं बघून घ्या तुम्ही, म्हणजे काय काय सामान आणायचं आहे, कारण तो पण खूप मोठा प्रश्न असतो. म्हणजे सगळ्या गोष्टी, सगळ्या वस्तू घरी आहे का नाही, नाही तर काय दुकानमधून आणायचं आहे.
भात लावलेला आहे, पुरण पण झालेलं आहे आणि त्याला झाकून ठेवते पुरणाला. मी भात पण लावले इकडे. आता ह्याच्यात पापड तळून घेते. पापड, थोडे भजे, कढी भजे छान लागेल म्हणून एकदम साधे भजे, कांदे न टाकता नॉर्मल भजे मी करणार आहे, म्हणजे कढीमध्ये टाकून खाता येईल. आणि त्यासोबतच थोडंसं पापड तळून घेते त्याच्यातच आणि मग त्याच्यातच कढी फोडणी देऊन टाकेल, मग पोळ्या बनवेल. मग एकदा स्वयंपाकाचं झालं. आता माझा तर उपवास आहे, मी राजगिऱ्याचे लाडू खाल्ले, माझा उपवास आहे पूजा होईपर्यंत, पण मुलांना वगैरे पाहिजे. आणि एकदा स्वयंपाकाचा टेन्शन संपलं की मग मला खीर बनवायची अजून तांदळाची, म्हणजे जे नैवेद्याला येणार आहेत प्रसादाला त्यांच्यासाठी खीर देणार आहे मी. मग ते वेगळं चालणार. रांगोळी काढणं, बाहेरचं आवरणं, गणपती बाप्पासाठी दुर्व्याची माळ बनवणं आहे अजून, मग सत्यनारायण पूजेचं सगळं आवरणं, भरपूर काम आहेत. आता हे पापड वगैरे स्वयंपाकाचं एकदा करून घेते. कसं मी आता संध्याकाळी जेवणार आहे, तोपर्यंत स्वयंपाकाचं वगैरे सगळं करून घेतलं की मग संध्याकाळी टेन्शन राहणार नाही स्वयंपाक बनवायचा. मग सत्यनारायणला सगळे येतील, हळद कुंकू लावायचा, प्रसाद द्यायचा, ते सगळं घरी राहावं लागेल. मग साडी वगैरे घातलेली असेल मग स्वयंपाक नको वाटतं करायला. मग संध्याकाळी करून ठेवलं स्वयंपाक की मग टेन्शन राहणार नाही. मग आता पापडं, कुरडे आणि भजे तळून घेते आणि ह्यामध्येच कढीला फोडणी देते. नागलीचे पापड मस्त झालेले, एकदम मस्त, किती फुलतायत बघा. नाही बघितले तर बघून घ्या एकदा रेसिपी, मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि तो माझा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे नागलीचे पापडाचं, की नागलीचे पापड कसे करायचे आहेत म्हणून. म्हणजे त्याच्यामध्ये 2.5 लाख, 2,20,000 असं काहीतरी व्ह्यूज आलेले आहेत. तो चांगलं एक बेस्ट व्हिडिओ झालेला आहे. बघा किती छान फुलतंय पापड, दाखवते जवळून. तेल चांगलं तापलेलं पाहिजे. किती छान फुललेत बघा बरं पापड. नाही बघितले तर बघून घ्या एकदा रेसिपी त्याच्यामध्ये.
हे बघा किती छान फुलतंय पापड.
पुरण वगैरे सगळं झालेलं आहे, भात पण झालेला आहे. आता एवढं पापडे तळून घेते, खूप छान असे पापड झालेलं आहे म्हणजे सगळं. आणि साधे भजे बनवलं होतं कढीसाठी, कढी भजे खाण्यासाठी. आणि बघूया मग आता अजून कुठंपर्यंत हे
छान झाली असेल, किती टेस्टी झाली असेल. आता मी इकडे करणार आहे पोळ्या. कलर बघितलं का किती छान आलेला आहे. तो जो आम्ही मिरची कुटलं होतं ना, ते मिरची तेवढी चांगली होती ॲक्च्युली, त्याचा खूप छान कलर आलेला आहे. व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या एकदा, मग तुम्हाला असं वाटेल काय सांगते ही सारखं सारखं व्हिडिओ बघा म्हणून. तसं काही नाही आहे, पण सांगत आहे. मिरचू आम्ही जे कुठून आणलं होतं ना त्याच्यामध्ये 4-5 प्रकारचे टाकलं होतं, त्याच्यामुळे जे भाजीचा कलर आहे, कढीचा कलर आहे, खूप छान येतो. आणि आता चला मी पोळ्या करून घेते. कढी झाली, भात झाला, भजे पापड कुरड्या सगळं तळलं गेलं. आणि दूध तर आहेच, आमच्यात काही खीर बनवत नाही, आम्ही दूध देतो, दूध त्याच्यामध्ये तूप टाकून. आणि आता पोळ्या बनवून घेते मस्तपैकी. अजून मला मोदक बनवायचं आहे यार, खूप काम आहेत आता अजून.
हा फक्त एक व्हिडिओ नाही आहे, माझ्या दिवसभरातली पूर्ण मेहनत आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी करून मग व्हिडिओ शूट करणं आणि त्याच्याकडे लक्ष देणं खूप मेहनत लागते. तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करू नका आणि कमेंट करायलाही काही पैसे लागत नाही, सबस्क्राईबला कोणत्याही गोष्टीला पैसे लागत नाही. तर चला आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि त्यासोबतच आता मी 4 ताटं मांडलेली आहेत, म्हणजे आम्ही नाही जेवणार, सगळ्यांना नैवेद्य दाखवणार आहे. तर 4 ताट कोणासाठी मांडलेलं आहे ते सगळंच मी बडबड करत होते. नंतर बाईला जेव्हा एडिटिंगला बसले तेव्हा व्हिडिओ खूप जास्त लेंदी झाला होता, म्हणलं एवढं व्हिडिओ खूप हे झालेलं आहे, मग त्याला कट कट करून एवढं हे केलेलं आहे. तर तिघांना, एक घरच्या देवतांना, एक जे आमचे माझे सासरे बुवा आहे त्यांना आणि एक बाप्पांना, असं 3 ताट. आणि चौथा तो ताट होता तो सत्यनारायण भगवानना होता, जे संध्याकाळी जेव्हा सत्यनारायणची पूजा होणार आहे 5 वाजता, त्यानंतर मग मी ते ताट दाखवणार आणि तो ताट मी जेवायला घेणार आहे असं. मग तिघांना 3 ताट दिले, सगळ्यांनी नैवेद्य दाखवला. आता इकडे माझे पुरणाचे मोदक झाले आणि आता मी इकडे जे आपले उकडीचे मोदक आहेत ते बनवून घेतलं. आणि भांडे तर सकाळीपासून मला माहिती नाही की मी कितीदा घासले, थोडे थोडे पडत आहे, पुरणपात्र आहे, चहाचे आहे, ते सगळे भांडे घासणं सारखं, मग किचन खूप जास्त भरलेलं होऊन जातं. आणि एकतर माझी शूटिंग असते, मग तुम्ही म्हणतात की बाबा किती घाण आहे, मग कसं का म्हणजे एकटी बाईने <laughs> सगळं काम करायचं म्हणजे की खूप जास्त अवघड होऊन जातं, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पुरणाचे मोदक झालेले आहेत माझे आणि आता हे उकडीचे मोदक पण हे बघा रेडी आहे. त्या दिवशीचं जे सारण होता तो ॲक्च्युली मी थोडासा ठेवले होते कारण जास्त झाला होता, म्हणलं की चला उकडीच्या मोदकाची रेसिपी पण मी खूप छान टाकलेली आहे चॅनलवरती, एकदम सोप्या पद्धतीनं प्रमाण वगैरे सांगून. आणि रांगोळी ही भारतीय संस्कृती काढली, तसं हे अशा रांगोळींना कामामध्ये खूप लवकर होऊन जातात. त्याचं आता ही खीर बनवली आहे, शिरा पण झालेला आहे, पंचामृत पण बनवून सगळे नेऊन बाहेर नेऊन ठेवलं. आता हे शिरा पण जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते. म्हणजे कसं आहे, ते महाराज मागितलं की मग पटकन देवणं होऊन जाईल. पंचामृत बनवून बाहेर ठेवलेलं आहे. आता हे शिरा पण बनवलेला आहे, मग आता घेऊन बाहेर ठेवते. मुलांनी तसं खूप जास्त मदत केली, म्हणजे हे आणायचं या ते आणायचं आहे, काढून द्यायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी. आता ही खीर पण माझी चांगली झाली. जोपर्यंत मी रांगोळी काढत होते तोपर्यंत भात तयार झाला, भात शिजवून घेतला आणि कुकरमध्ये, आणि त्यानंतर आता पातेल्यामध्ये मग दूध, थोडंसं अजून पाणी टाकला आणि त्याच्यानंतर केसर, खोबर, इलायची पावडर सगळं टाकून मस्त काजू बदाम जे आहे आपल्या ऐपतीनुसार आपण टाकलं, त्याच्यामध्ये ट्राय केला. पण ॲक्च्युली खीर थोडी फिकी झाली होती, मला त्याचा अंदाज कळाला नाही, कारण मी नेहमी गुळची खीर वापरते. हे बघा श्री समर्थ जे आहे ते पुरणाचे दिवे तो लावत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं पोरांनी खूप जास्त मदत केली त्या दिवशी खरंच. आणि आता मुलं मोठे झालेले, थोडंफार कामं करू लागतात. तर चला आता
साडी घालणार आहे मी आज.
चहा प्यायला पण ॲक्च्युली वेळ नव्हता. पटपट पटपट, कारण सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं आहे, फक्त राजगिऱ्याचे लाडू खाल्ले, ते पण स्वयंपाक करत करत 2 मिनिटाचाही मला वेळ भेटलेला नाही सकाळपासून सगळे कामं. आणि आपले कामं असे असतात ना की थोडंफार परफेक्टपणा पाहिजे मला, की नाही व्यवस्थित पाहिजे, त्याच्यामुळे मग काम हळूहळू का होत नाही पण चांगलं पाहिजे. आता महाराज आहे ॲक्च्युली, महाराज पण खूप जास्त यूट्यूब बघतात वाटतं, तर त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं. बघूया इन फ्युचरमध्ये कधी पॉडकास्ट केला त्यांच्यासोबत तर पॉडकास्टसुद्धा करूया आपण. तसं चर्चा झाली त्या दिवशी त्यांच्यासोबत, खूपच गप्पा गोष्टी झाल्या. म्हणजे कामं करता करताच त्यांचं बोलणं झालं, आमच्याशी चर्चा झाली अशी. त्यांना सांगितलं गेलं, कारण शूटिंग चालू होती, मग त्यांना असं वाटून गेलं ट्रायपॉड वगैरे बघून की बाबा तुम्ही यूट्यूबवर अपलोड करता का? मी म्हणले हो यूट्यूबवर अपलोड करते मी. तर त्यांनी स्वतः म्हणले की नाही, महाराजांचे पण आजकाल म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत सांगतात ना.
चालू केलं काय तू? मग आवाज तिकडे जाईल का सगळा?
हो.
बापरे, दिसतंय का म्हणजे?
नाही नाही, वरून फुटते मग
हां, लाईव्ह नाही, मी उद्या
नाही ना.
इकडे आता
टाकणार. लाईव्ह करता येतं पण ते कसं आपण बोलतो समोरच्या माणसाला व्यवस्थित ऐकू येत नाही.
हां हां हां, त्याच्यामध्ये गाणे टाकून द्यायचे काही काही.
हां
मी लावतो,
तांदूळ नाही घातला का तुम्ही?
घातले ना महाराज.
नाही घातलेलं आहे ना ते काय साईडला, हे बघा खाली इकडे, त्यांना मी नंतर कपडे घातले ना त्याच्यामुळे ते बघा दिसतं ना.
हां हां, आहे आहे, बरोबर.
हां, आणि तिकडून ते तेल घेऊन इकडे वरती दिवा लावते, वरती दिवा नाही इकडे उभा, तिकडून मागे.
हो
चला, उदबत्ती लावा.
हो
धूप दे.
काय करायचं
काय झालं भाऊ?
दिवा लावते ना देवा.
धूप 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 दे फक्त. थांब, मी लावतो.
महाराज, तुमचा मोबाईल घ्या.
दाखव.
चांगले महाराज आहेत, त्र्यंबकला सर्व्हिस देत आहे, तिकडे त्र्यंबकडे असतात, खूप चांगले आहेत.
हो, आपला गोत्र जाऊ.
आत्मना
श्रुती स्मृती स्मृती पुराणोक्त पुण्यफल
श्रुती स्मृती
पुण्यफल प्राप्त्यर्थं मनोकामना सिद्ध्यर्थं प्राप्त्यर्थं ओम नवग्रह अनुकूलता अनुकूलता प्रसन्नता सिद्ध्यर्थं सत्यनारायण पूजन अहं करिष्ये.
प्राप्त्यर्थं मनोकामना सिद्ध्यर्थं सकलं नवग्रह नवग्रह अनुकूलता अनुकूलता प्रसन्नता सिद्ध्यर्थं कुलदेवता नारायण पूजन अहं करिष्ये. सामनामध्ये सोडून द्या.
इकडे इकडे इकडे.
ध्यानं गणपती नमः.
मी व्हॉट्सअपला नंबर देऊन देते. जर कोणाला काही नारायण नागबळी आहे, पितृदोष आहे, मंगळदोष आहे, ह्या सगळ्या प्रकारचे जे जे कोणतीही पूजा असेल, तुम्ही त्र्यंबकला गेला तर नक्की त्यांच्याशी भेटा. मी नंबर देऊन देते. आणि माझं नाव जर सांगितलं म्हणजे मंगेश नल्ले उदगीरकर असं जर सांगितले उदगीरचे, तर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा भेटून जाईल, त्याच्यामध्ये कमी करतील. कारण ही पण चर्चा आमची झाली अशी, तर चालेल म्हणून सांगितलं त्यांनी. आणि आता संध्याकाळी बघा आमच्या घरी परी आली, म्हणजे जे मैत्रीण. आणि मी संध्याकाळचं जास्त काही शूट केलेला नाही आहे, कारण की जसं लोकं येतात मग काही जणांना आवडतं, काही जणांना आवडत नाही, त्यामुळे मी संध्याकाळचं काहीच व्हिडिओ शूट केलेला नाही. आणि बाहेरची देवाकडची पण रांगोळी बघा किती छान काढली, मंदिराकडे, देवाकडे, इकडे सत्यनारायणकडे, बाहेर. मग रांगोळीमध्येच मला थोडंसं वेळ लागून गेला, तेवढं नाही पण थोडं ऑलमोस्ट. आता भांडे वगैरे घासून आता भांडे वगैरे घासणार आहे. फोटोसुद्धा काढायला वेळ भेटले नाही आणि हे 9, 9:30ला काढलेले आहे, तर पूजेच्या वेळेला काढलेले आहेत पण.